Seema's best किचनमध्ये आज आपण बनवणार आहोत ईडलिंबूचे लोणचे. तर हे ईडलिंबू आयुर्वेदिक आहे, पित्तशामक आहे आणि ज्या लोकांना किडनी स्टोन आहे त्यासाठी तर खूप फायदेशीर आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी ईडलिंबू घेतलेला आहे. तर असे 2 ईडलिंबू मी घेणार आहे. 2 ईडलिंबूचं लोणचं बनवणार आहे. तर आता आपण कट करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपल्याला कट करायचं आहे. लिंबूच्या फोडी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कट करू शकता. आणि लिंबू कट केल्यानंतर आपण यातील बिया काढायच्या आहेत. तर बिया काढणं महत्त्वाचं आहे, कारण की बिया जर तुम्ही ठेवल्या तर ईडलिंबूचं लोणचं कडवट लागते, म्हणून इथे बिया काढून टाकायच्या आहेत. आणि त्यासोबत मी हिरव्या मिरच्याही घेतलेल्या आहेत. तर ईडलिंबू आणि मिरची घालून असं हे लोणचं बनवणार आहे मी. खूप छान टेस्टी असं हे लोणचं लागतं. तर मिरच्यांना मधोमध असा कट द्यायचा आहे, म्हणजे ते छान मुरल्या जातील ईडलिंबूमध्ये. तर अशा पद्धतीने इथे मी मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. मिरच्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. तर इथे ईडलिंबूही कट करून झालेलं आहे आणि मिरच्याही कट करून झालेलं आहे. तर आता आपण ईडलिंबूचा मसाला बनवूया, म्हणजे खार बनवायचा आहे आपल्याला त्यासाठी. तर बडीशेप, मोहरी, मेथी, जिरे आणि अख्खे धने आणि लसूण घेतलेला आहे. आता कढईमध्ये आपण आता लसूण सोडून हे कोरडे जिन्नस भाजून घेऊया. तर हलकेसे आपल्याला हे जिन्नस भाजून घ्यायचे आहे. तर पाण्याचा हात बिलकुल लावायचा नाही. तर पाण्याचा हात जर लागला तर लोणचे खराब होऊ शकते, ही काळजी घेणं महत्त्वाचं आहे. तर हे जिन्नस सर्व भाजून झालेले आहेत. तर एका ताटामध्ये हे आपण काढून घेऊया आणि थंड करायला ठेवून देऊया. तर थंड झालेले आहेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि याची आपण एकदम फाईन पावडर बनवायची नाही, अशी दरदरीत पावडर बनवायची आहे रवाळ पद्धतीने. तर बघू शकता इथे मी अशी पावडर बनवून घेतलेली आहे. तर मस्त अशी रवाळ ही बारीक झालेली आहे, जाडसर अशी. तर अशाच पद्धतीने आपल्याला ही बारीक करायची आहे. तर आता आपण ईडलिंबूचं लोणचं बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी तेल घातलेलं आहे अर्धी वाटी आणि इथे आपण ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसूणचं प्रमाण जास्त घालायचं आहे लोणच्यामध्ये. लसूण थोडासा परतला की इथे लाल मिरची पावडर घालायची आहे. तर 2 चमचे मोठे भरून मी इथे लाल मिरची पावडर वापरलेली आहे, बेडगी मिरची पावडर, आणि इथे थोडीशी हळद वापरलेली आहे. तर हा मसाला आपण तेलामध्ये छान परतून घेऊया आणि जी आपण मसाल्यांची पावडर बनवलेली होती ती आता आपण छान तेलासोबत परतून घेऊया. तर इथे महत्त्वाची टीप म्हणजे मसाला छान परतला गेला पाहिजे आणि भरपूर असं मीठ घालायचं आहे. कोणत्याही लोणच्याच्या रेसिपीला मिठाचं प्रमाण जास्त असते, म्हणजे लोणचं खराब होत नाही, जास्त दिवस टिकते. तर इथे सर्व मसाले आपले भाजून झालेले आहेत. आता आपण ईडलिंबूच्या फोडी आणि इथे हिरव्या मिरच्या कट केलेल्या घालूया. हिरव्या मिरच्याचे तुकडे तुम्ही बारीक पण करू शकता, पण इथे मी मोठे केलेले आहेत, मला असे आवडतात म्हणून. तर आता आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि हे लोणचं आपण असं खाली वर करून मिक्स करत राहायचं आहे. वरती झाकण ठेवूया 1-2 मिनिटे.
तर आपल्याला हे लोणचं जास्त शिजवायचं नाही किंवा जास्त कच्चंही ठेवायचं नाही, मीडियम आपल्याला हे लोणचं शिजवायचं आहे. तर मी भरपूर अजून पुन्हा एकदा मीठ घातलेलं आहे, मीठ कमी पडत होतं म्हणून. तर नंतर आपण इथे हिंगही वापरलेला आहे थोडासा, कारण की हिंग माझा राहिलेला होता वापरायचा. तर आता आपण वरती झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम बंद करूया. तर मी लोणचं काढून घेतलेलं आहे. आपल्याला फक्त अर्धवट लोणचं शिजवायचं आहे, जास्त शिजवायचं नाही. आणि हे लोणचं थंड झाल्यानंतरच आपल्याला काचेच्या भरणीमध्ये भरायचं आहे. तर पाण्याचा हात बिलकुल लागला नाही पाहिजे. भरणी स्वच्छ धुवून चांगली कोरडी पुसून घ्यायची आहे आणि तेव्हाच आपलं हे लोणचं भरायचं आहे भरणीमध्ये. तर अशा पद्धतीने इथे मी हे लोणचं झटपट बनवून दाखवलेलं आहे आणि भरणीमध्ये भरलेलं आहे. तर हे लोणचं 8 दिवस बाहेर टिकतं आणि जर तुम्हाला भरपूर दिवस टिकवायचं असेल तर तुम्ही हे फ्रीजमध्ये लोणचं ठेवू शकता, म्हणजे महिनाभर हे लोणचं टिकते. हे आयुर्वेदिक लोणचं आहे, आपल्या आरोग्यासाठी खूप छान आहे. हे नक्की ह्या दिवसामध्ये तुम्ही खावा आणि आयुर्वेदिक आहे, पित्तनाशक आहे. ज्या लोकांना पित्ताचा त्रास आहे तर हे लोणचं तुम्ही आवर्जून खा. तर अशा पद्धतीने हे मी लोणच्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.